नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कोकण विभागामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून जो पावसाचा जोर आहे त्यामध्ये दुपारच्या नंतर वाढ होताना दिसून येत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज पावसात वाढ होताना दिसून येईल. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात, उत्तर भागात आज पावसाचा जोर दुपारच्या नंतर दिसून येईल. तसेच आज विदर्भाच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. विदर्भाच्या पूर्व भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपणाला आज दिसून येतील. मध्य महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात आज कमी अधिक प्रमाणामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपणाला दिसून येतील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागात आज पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. बुलढाणा, परभणी या जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या नंतर पावसाचा वेग वाढताना दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. कोल्हापूर, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूप स्वरूपाचा पाऊस. गेल्या दोन ते तीन दिवसाच्या मानाने आज कोल्हापूर, सांगलीमध्ये पाऊस कमी होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर शहर, पंढरपूर, करमाळा, बार्शी, वेळापूर, अकलूज, तुळजापूर या भागात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी. लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. लोणार या भागात सुद्धा आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात ढगाळ वातावरण. सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा या भागात आज ढगाळ वातावरण, कुठेतरी क्वचित हलक्या सरीची शक्यता. जत, कवठे महांकाळ ढगाळ वातावरण, विरळ स्वरूपामध्ये बारीक थेंब दिसून येण्याची किंचितशी शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.